ॐ नमः शिवाय. ॐ.
कोकणची काशी श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रोत्सवाला येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक शरयू classic, AC banquet hall, restaurant and lodging. सर्व प्रकारची मंगलकार्ये, संमेलन, मेळावे, कॉन्फरन्स यासाठी सर्व सोयींनी युक्त. टुरिस्ट ग्रुपसाठी राहण्याची व जेवणाची सोय, प्रशस्त parking, generator backup, extra rooms. Mumbai Goa highway, Belne Khurd, taluka Kankavli.
नमः शिवाय. रामेश्वरा शिव रामेश्वरा, हर हर बोले नमः शिवाय.